नमस्कार, मी रुपेश शेंगडे, आपण पाहत RTV मराठी. आज आपण पंचायत समिती कार्यालय वसमत च्या समोर विनोद बापूराव सोनटके, राहणार खांडेगाव येथील नागरिक हे आमरण उपोषण करत आहे. आज यांचा उपोषणाचा सहावा दिवस आहे. यांचा जो तक्रार अर्ज आहे, चौदावा वित्त आयोग, पंधरावा वित्त आयोग निधीमधून जे खांडेगावमध्ये कामं झालेले आहेत, त्या कामामध्ये मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. त्यानंतर घरकुल योजना, पंतप्रधान आवास योजना असेल, रमाई आवास योजना असेल, त्याच्यामध्ये श्रीमंत लोकांना घरकुल दिलेले आहेत, गरीब लोकांना घरकुल मिळाले नाहीत, असा सुद्धा त्यांची एक तक्रार आहे. हे दोन्ही मुद्दे घेऊन चौकशी करण्यासाठी ते पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषण करत आहेत. या संदर्भामध्ये आणखी त्यांच्या काय मागण्या आहेत आणि आणखी त्यांच्यापर्यंत प्रशासकीय अधिकारी आलेत की नाही, या गोष्टी आपण त्यांच्याशी विचारू. तुम्ही उपोषणाला बसून पाच सहा दिवस व्हायले. आज उपोषणाचा अर्ज कधी दिला होता आणि तुमच्यापर्यंत किती वेळेस प्रशासकीय अधिकारी आलेले आहेत?
नमस्कार, मी विनोद बापूराव सोनटक्के, खांडेगाव ग्रामपंचायत, खांडेगावचा रहिवासी. खांडेगाव शेजा येथे ग्रामपंचायतला जो निधी येतो तो निधीचा योग्य उपचार उपयोग होत नाही आणि मी याची चौकशीसाठी मी ग्रामपंचायतला पत्र पत्र दिलं चोवीस तारखेला. चोवीस तारखेला पत्र दिलं यायला यायला त्याच्यावर मी सांगितलं की बाबा चोवीस ते सोळा पर्यंत तुम्ही चौकशी करा या प्रकरणाची. तर यायला चौकशी चौकशी पत्र काढलं नाही आणि काही नाही. आणि सोळा सोळा तारखेपासून मी उपोषणला बसलो उपोषणला बसलो यायला कुठल्याही प्रकारची चौकशी केली नाही, माझ्याकडे आले नाही. आणि खांडेगावातल्या या भ्रष्टाचाराला आळा बसला पाहिजे असं मला प्रशासनाला सांगायचे.
प्रशासकीय अधिकारी आले नाही, त्याच्यामुळे उपोषणाचा सहावा दिवस आहे. हे उपोषण किती दिवस असं चालत राहणार आहे तुमचं?
जोपर्यंत या प्रकरणात चौकशी होत नाही, संबंधितावर
कारवाई
कारवाई होत नाही, तोपर्यंत हे उपोषण असंच राहणार आहे.
एकंदरीत उपोषणाचा विचार केला तर हे उपोषण चोवीस मार्चला तक्रार अर्ज दिला, त्याच्यानंतर सोळा तारखेला आमरण उपोषण चालू केलं. उपोषण चालू करूनही आज सहावा दिवस उजाडला, अजून काही प्रशासनाला जाग येत नाही. शोकांतिका आहे. प्रशासन नेमकं कोणाला वाचवत आहे हा या ठिकाणी विषय निर्माण होतो. मग कुठेतरी गांभीर्याने प्रशासनाने या प्रकरणाची दखल घेणं गरजेचं आहे आणि चौकशी करण्याची आवश्यकता आहे. Rupesh Shengde, R T V Marathi, Vasmat, Hingoli.